भवरी कलेक्शन भवरी कलेक्शन होलसेल टेक्सटाईल सुटिंग शर्टिंग साडी यांच्या भव्य दालनाचा शुभारंभ सोमवार दिनांक आठ एक दोन हजार चोवीस रोजी लक्ष्मी स्क्वेअर कॉम्प्लेक्स, जुने भवरी कलेक्शन समोर, भगवा चौक, चेहडी पंपिंग रोड, चेहडी, नाशिक रोड या ठिकाणी खूप धूमधडाक्यात उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक अंबादास तात्या ताजनपुरे, भारतीताई ताजनपुरे, पंडित अण्णा आवारे, संतोष भाऊ साळवे, सचिन पाटील आहेर, योगेश भोर व इतर मान्यवरांनी आपली उपस्थिती दर्शवली. या प्रसंगी भिलोरे फॅमिलीने आपल्या दुकानाची खास वैशिष्ट्ये सांगितली. उत्तम दर्जा, परवडणारी किंमत, दर्जेदार कापड, मनमोहक विविध रंग, एक नंबर क्वालिटीचे, आधुनिक फॅशन आणि ट्रेंड, आकर्षक डिझाईन, स्त्री पुरुष, लहान मुले मुली सर्वांसाठी वेगवेगळे दालने, सर्वसामान्यांना परवडणारी योग्य व वाजवी किंमत ही दुकानाचे खास वैशिष्ट्य. तसेच आलेल्या सर्व मान्यवरांचे श्री रमेश लक्ष्मण भिलोरे, श्री राहुल रमेश भिलोरे, संदीप अशोक भिलोर, समस्त भिलोर परिवार यांनी आलेल्या मान्यवरांचे आभार मानले.
आम्ही पिंपळगाव खांबवरून दरवर्षी म्हणजे म्हणजे आम्हाला जे पण खरेदी करायचे असते की भवरी हे फिक्स आहे आमचं. इथल्या साड्या एकदम क्वालिटी असतात, इतक्या सुंदर साड्या निघतात, कधी म्हणजे कधीच तक्रार नाही. आणि कोणत्या वेळेला या, कायम त्यांची सेवा आमच्यासाठी उपलब्ध असते. आम्ही रात्री अकरा साडे अकराला जरी फोन केला तरी ते आमच्यासाठी अवेलेबल असतात. खूप छान साड्या वगैरे, क्वालिटी पण खूप छान आहे.
तसेच
आम्ही इथून खरेदी करतो. जेंट्स, लेडीज सगळ्या प्रकारचे पातळे पण खूप छान असतात साड्या, पातळे सर्व.
बोला.
माझ्याकडे बस्ता सिस्टीम सुद्धा आहे. नवरदेव नवरीचे कपडे मिळेल, तसेच योग्य भावात मिळेल. तसेच कस्टमरचं समाधान सारा झालं तरच घेणे ही माझी नम्र विनंती आणि सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
आणि आमचा पत्ता आहे तो?
माझा पत्ता चेहडी पंपिंग, भगवा चौक, रिक्षा स्टँड शेजारी.
नमस्कार, मी किरण सकले, राहणार वडगाव पिंगळा, तालुका सिन्नर येथील अ, असून अ, येथे भवरी कलेक्शनच्या अ, उद्घाटन समारंभासाठी अ, य- भवरी कलेक्शनचे मालक अ, रमेश भाऊ यांना अ, हार्दिक अभिनंदन व शुभेच्छा देण्यासाठी इथे आलेलो आहेत. तसेच अ, येथील अ, अनुभव म्हणजे इथे भरपूर वर्षापासून क- उत्तम क्वालिटी आणि उत्तम दर्जाचे कापड, साड्या तसेच विविध प्रकारचे अ, माल रिझनेबल रेटमध्ये इथे उपलब्ध आहे. आणि त्यांची हे एक छोट्याशा रोपट्यापासून मोठेसे अ, असे रूपांतर करत त्यांनी खूप कष्ट घेतलेले आणि ते स्वतः एक अ, दुकान स्टार्टिंगला अ, कपड्याच्या दुकानात काम करत होते आणि त्याचं हे छोट्या रोपट्याचं मोठ्या रोपट्यात रूपांतर करत त्यांनी केलेलं असल्यामुळे त्यांना या व्यवसायाबद्दल भरपूर अनुभव आहे आणि त्यांनी ब- याच्यामध्ये भरपूर प्रोग्रेस करत जावं यासाठी त्यांच्या भावी वाटचालीस हार्दिक अभिनंदन, हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी अ, रमेश लक्ष्मण बेलोरे, कलेक्शनचे संचालक. दुकान माझं खरा माझा तर खरा तेरा वर्षापासून मी दुकान टाकेले, पण माझा अनुभव जवळजवळ ते तेहतीस वर्षाचा आहे, तेहतीस ते चाळीस वर्षाचा. त्यापैकी मी जवळजवळ तीस वर्ष लोकांच्या इकडे काम केले आणि नंतर या क्षेत्रात उतरून आपण काहीतरी करावं असं मला इच्छा वाटली, म्हणून या क्षेत्रात उतरून आज सगळ्यांच्या सहकार्याने ग्रामीण भागाच्या गिरायका किंवा श- सिटीतले गिरायक यांच्या सगळ्या आशीर्वादाने मी इथपर्यंत पोहोचलो. माझ्याकडे कमीत कमी होलसेल रेट साडेतीनशे रुपये ड्रेस आहे, तीनशे रुपये ड्रेस आहे. प्लस तुम्हाला मदुराई साडी, बनारस साडी, मऊ साडी, इचलकरंजीचा माल येतो माझ्याकडं, अहमदाबादचा येतो, सुरतचा येतो, पालीचा येतो, राजस्थानचा येतो, अमृतसरचा येतो. सर्व प्रकारच्या व्हरायट्या माझ्याकडं योग्य भावात मिळतात.
साड्या किती रुपये?
अं, साडेआठ ते दहा हजारापर्यंत साडी ठेवलेल्या आहे.
ड्रेसची सांगा थोडी माहिती ड्रेसबद्दल.
सुटिंग शर्टिंग माझ्याकडं जी सी एमचा कपडा आहे, मोराकाचा कपडा आहे, सियारामचा कपडा आहे, विमलचा कपडा आहे, रेमंडचा कपडा आहे, इतर कंपन्यांचा कपडा मी सुटिंग शर्टिंग ठेवतो.
बस्त्यासाठी.
एक मिनिट थांबा.
चार पाच वर्षापासून इथे कोणती वस्तू अशी खराब निघत नाही. साडी, पातळ, जेंटचे कपडे, ब्लाऊज पीस, टोपी, उतारणे सगळं व्यवस्थित राहतं. कधी येवो तर पाच मिनिटात आम्हाला लगेच काढून देतात.
क्वालिटी चांगली आहे.
क्वालिटी एकदम चांगली, पातळ साड्या, जेंटचे कपडे.
प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, K V R news चोवीस तास.